सायलेंट. बंद कर, बंद करतो, बंद करतो. शूटिंग वाले.
हे दुसरे तिसरे कोणी नसून आपल्याच टॅक्समधून ज्यांचा पगार होतो आणि आपल्या सेवेसाठी सरकार ज्यांना पोचते असे washim जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी आहेत. विषय असा आहे की rushi pawar नावाच्या शेतकऱ्यानं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्याला निवेदन दिलं. ते निवेदन असं होतं की आमचं मस्टर निघालेलं नाहीये आणि मग त्यानंतर त्याची लागली बातमी आणि त्या बातमीनंतर मग हे तालुका कृषी अधिकारी महोदय ज्यांचं नाव सचिन कांबळे आहे ते त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी गेले. हा जो rushi pawar नावाचा शेतकरी आहे याचं शेत साईडलाच होतं, हा तिथनं शूटिंग करत होता. शूटिंग करत असताना पहिले तालुका कृषी अधिकाऱ्याचं लक्ष नव्हतं, नंतर तालुका कृषी अधिकाऱ्याचं लक्ष जातं, rushi pawar सुद्धा जवळ जातात आणि त्यानंतर मग मोबाईल हिसकला जातो आणि पायातल्या जोड्यानं शेतकऱ्याचं तोंड हाणलं जातं. एवढंच नव्हे तर त्याला प्रचंड शिवीगाळही केल्या जाते. मात्र washimचे जे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहेत ते अजूनही मुंग गिळून गप्प आहेत. त्या तालुका कृषी अधिकाऱ्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाही. आमचे मित्र आहेत washim जिल्हा परिषदेचे सदस्य, म्हणजे त्यांचे आई सदस्य आहेत आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष damu anna ingole हे उद्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्याच्या दालनामध्ये जाऊन बसणार आहेत आणि ठिय्या देणार आहेत जोपर्यंत त्या मगरूर मुजोर तालुका कृषी अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत. कारण की आपणच आपल्या टॅक्स मधून या लोकांचा पगार सरकारला करायला लावायचा आणि त्या लोकांनी आपल्याला प्रचंड शिव्यागाळ करायच्या, प्रचंड जोड्यानं आपलं तोंड आणायचं, बुटानं आपल्याला मारायचं. ही कुठली संस्कृती, ही कुठली पद्धत, हा कोणता कायदा, ही कोणती लोकशाही? त्याच्यामुळं ज्या पद्धतीनं हा देश स्वतंत्र झाल्यानंतर गोरे गेले आणि काळे आले पांढऱ्या कपड्यातले, त्याच पद्धतीनं त्या जे काळे आहेत पांढऱ्या कपड्यातले तर त्यांच्या बरोबरीनच हे सुद्धा आहेत. त्याच्यामुळं ही कर्मचारीशाही आहे का, ही व्यापारीशाही आहे का, लोकशाही राहिली नाही का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याचा धाक राहिला नाही का, त्या संविधानानुसार हा देश चालतो हे इथले तालुका कृषी अधिकारी, इथले कर्मचारी विसरले आहेत का? त्यांना जरा भारतीय दंड विधान, जरा त्यांना IPC XYZ गोष्ट समजून सांगण्या गोष्टी गरजेच्या आहेत का? त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचे आहे का? आणि ती कारवाई करण्याची हिंमत washimचे पालकमंत्री, washimचे जिल्हाधिकारी, washimचे जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी दाखवणार आहेत का? त्यांच्यामध्ये शेतकऱ्यांविषयी संवेदना आहेत का? ते स्वतः संवेदनशील आहेत का? या सगळ्याचं उत्तर हे त्या तालुका कृषी अधिकाऱ्यावर कारवाई झाल्यानंतर आपल्या समोर येणार आहे. त्यामुळं damu anna ingole उद्या जाणारच आहे, गरज पडली तर मी सुद्धा त्या ठिकाणी येणार आहे. मात्र शेतकऱ्याच्या तोंडामध्ये जोडे मारणारा अधिकारी, शेतकऱ्याला शिवीगाळ करणारा अधिकारी, ते पण शेतीसाठी नेमलेला अधिकारी, हा आम्ही खपवून घेणार नाही. त्याच्यावर बडतर्फीची कारवाई झाली पाहिजे, तात्काळ झाली पाहिजे, त्याला सेवेतून निलंबित केलं पाहिजे. हा विषय मग आता मी सन्माननीय बच्चू कडू असतील, सन्माननीय राजू शेट्टी साहेब असतील यांच्या सुद्धा कानावर घालतोय आणि या विषयाला प्रसिद्धी दिल्या गेली पाहिजे. उद्या कुठल्याही अधिकाऱ्यानं अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या तोंडात जोडे हाणण्याची हिंमत केली नाही पाहिजे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा जरा पेटून उठलं पाहिजे. असे मगरूर अधिकारी कसे काय सांभाळता तुम्ही? washimच्या मंगरुळपीरचे तालुक्यातले shetkari काय करतात? सगळ्यांनी एकत्र येऊन या मुजोर आणि मगरूर अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी कारवाईसाठी लोकशाही मार्गाने प्रयत्न करणं गरजेचे आहे. याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा हा विषय राज्यभर मोठा होईल असं मला washimच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचंय. बाकी त्यांनी आता काय समजायचं समजावं. धन्यवाद.